कोगनोळी येथे अश्वरूढ शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे स्वागत. शिवशौकीनांची उपस्थिती, भव्य मिरवणूक. सदलगा, तालुका चिकोडी येथे बसवण्यात येणाऱ्या 14 फुटी अश्वरूढ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे स्वागत कोगनोळी, तालुका निपाणी येथील मलिक चावडीजवळ मोठ्या उत्साहात केले. सकाळी 10 वाजता आमदार गणेश हुक्केरी, माजी आमदार काकासाहेब पाटील, पंकज पाटील, सचिन खोत, अनिल चौगुले आदी मान्यवरांच्या हस्ते पूजन झाले. पुतळ्याची सवाद्य मिरवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, मुख्य बस स्थानक, मुख्य बाजारपेठ, भगवा सर्कल अशी काढली. अंबिका career academy, international public school, Shivsangharsh career academy व अन्य शाळेच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. गावातील प्रमुख मार्गावरून दुतर्फा आकर्षक रांगोळी काढण्यात आली होती. सवाद्य मिरवणूक ग्रामदैवत अंबिका मंदिराजवळ आल्यावर जेसीबीच्या साह्याने महाराजांच्या पुतळ्यास हार अर्पण केला. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. सवाद्य मिरवणुकीमध्ये महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या. येथील भगवा सर्कल चौक येथे सचिन इंगवले व प्रभाग क्रमांक 3 मधील ग्रामस्थ, महिला यांच्या वतीने पुतळ्याचे पूजन झाले. मिरवणुकीची सांगता केली. मलिक चावडी जवळ समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने आलेल्या सर्व शिवशौकीनांना उपीट व चहाची सोय केली होती. यावेळी उमेश पाटील, पूनम डांगरे, केडी पाटील, केशव पाटील, संजय पाटील, तात्यासाहेब कागले, सचिन परी, बाबासाहेब आवटे, शहाजी चव्हाण, बबलू पाटील, सुनील माने, दिलीप पाटील, समीर मोमीन, संतोष पाटील, राहुल पाटील, संजय गुरव, स्वप्नील चव्हाण, संजय खोत, नितीन कानडे, अनुसया यादव, रुक्मिणी पाटील, विद्या वटकर, मंगल वरुटे, छाया पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी, युवक मंडळाचे पदाधिकारी, शालेय विद्यार्थी उपस्थित होते. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क: संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. 8197147090 व 7022279413. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.